हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने कुकर कसा लावायचा ते दाखवणार आहे. आता बहुतेक वेळा बघा, जे बॅचलर असतात किंवा मग नवीन नवीन स्वयंपाकघरात आलेल्या महिला असतात, मुली असतात, त्यांची सुरुवातच मुळात कुकर लावल्यापासून होते. कुकरमध्ये पाणी किती प्रमाणात घालायचं, भातात पाणी किती घालायचं किंवा डाळ शिजण्यासाठी आपल्याला किती पाणी लागतं किंवा वरण फोडणीला ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस त्याला फोडणी कशी दिली पाहिजे, डाळ शिजताना त्यामध्ये कोणते पदार्थ आधी ॲड केले पाहिजे म्हणजे आपलं वरण रुचकर होईल, ह्या सगळ्या लहान मोठ्या टिप्स मी आजच्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती भरपूर सोप्या, अवघड, अगदी सगळ्या पद्धतीच्या रेसिपीज अवेलेबल आहेत, त्यामुळे नक्कीच नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी दोन कुकरचे डबे घेतलेले आहेत. आता मी लहान कुकरमध्ये हे वरण भात लावून घेणार आहे, त्यामुळे मी लहान डबे घेतलेले आहेत. हे पहा, इथे मी आता हा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरामध्ये जो कोणता तांदूळ खात असाल ना तो तांदूळ इथे तुम्हाला घ्यायचा आहे. तांदूळ घेताना वाटीने मोजून घ्यायचा. इथे पहा, मी ही एक वाटी तांदूळ आहे ना या डब्यामध्ये आरामात मावतो, त्यामुळे मी या वाटीने तांदूळ मोजून घेतला. याच वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घालणार आहोत. त्याचबरोबर बघा, इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मी तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ घेतलेली आहे. ही सुद्धा आपण या भांड्यात घालून घेऊया. आता आपण हे दोन्ही ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. डाळीला बऱ्याचदा बघा पावडर लावलेली असते, त्यामुळे शक्यतो डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता मी हे दोन पाण्याने धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा, इथे मी दोन्हीसुद्धा दोन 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 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळसुद्धा आणि डाळसुद्धा. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल, तुम्ही मोठ्या कुकरला करत असाल तरी तुम्हाला जितके तांदूळ हवेत आणि जितकी डाळ हवी तितके घ्यायचे. ते डबेसुद्धा मोठे असतात, तर त्यामध्ये आरामात बसणार तेवढे तांदूळ आणि डाळ. आता मी हे लहान मुलांसाठी दोन जणांसाठी करते, त्यामुळे मी इतके तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे. आता पहा, आपण यामध्ये मोजून पाणी ॲड करूया. तर आपण एक वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी आपल्याला बरोबर दोन वाटी इथे पाणी वापरायचे. हे परफेक्ट प्रमाणे तुम्ही कोणत्याही तांदळासाठी वापरू शकता. जर तुमचे इंद्रायणीचे तांदूळ असतील तर त्याला मात्र पाणी थोडंसं कमी लागेल. तर पहा, आता आपण डाळीला सुद्धा पाणी मोजून घालूया. आपली डाळ एक वाटी आहे तर त्याला मी तीन वाट्या पाणी घातलेले आहे. जर तांदूळ तुम्ही घेताय तर तांदळाला डबल पाणी घालायचं, म्हणजे की एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी घालायचं आणि डाळीला एक वाटी डाळीला तीन वाट्या पाणी घातलेलं इथे. आता या डाळीमध्ये ना काही जिन्नस आपण ॲड करून घेऊया.
तर पहा इथे मी अगदी थोडासा म्हणजे छोटा कांदा होता माझ्याकडे, तो छान असा कट करून घेतला आहे. सोबतच एक टोमॅटोसुद्धा लहान कट करून घेतलेला आहे. आपण या वरणामध्ये घालून घेऊया. रेग्युलर आपण जे फोडणीचं वरण करतो ना त्यामध्ये शक्यतो कांदा आणि टोमॅटो आपण असा घालत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही थोडासा कांदा यात ॲड केला ना तर वरणाची चव खूप छान येते आणि वरण थोडं दाटसर होतं. त्याचबरोबर टोमॅटो फोडणीला न घालता असा आत्ता आधी घातला ना की मग तो छान मिळून येतो आणि टोमॅटो छान शिजलासुद्धा जातो. त्यामुळे त्याचे गुण जे जीवनसत्व आहेत ते सुद्धा यामध्ये उतरले जातात. त्याचबरोबर टोमॅटो वरणामधला खायला छान लागतो. तर चला आता यामध्ये अजून आपण बाकीचे जिन्नस ॲड करूया. तर पहा आता आपल्याला वरणामध्ये ना ह्या डाळीमध्ये हिंग घालून घ्यायचे सगळ्यात आधी. बहुतेक जण फोडणीमध्ये हिंग घालतात, पण ना आपण असं शिजताना हिंग घातलं ना की त्याचा सुगंध खूप छान येतो वरणात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. सोबतच पहा मी हळदसुद्धा थोडी घालून घेणार आहे, म्हणजे आपल्या वरणाला रंग खूप छान येतो. डाळ शिजताना हळद घातली ना की तिला रंग छान येतो. सोबतच पहा चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आपण भातामध्ये सुद्धा मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलं दोन्ही पदार्थांमध्ये. आता पहा हे छान असं मिक्स करून घेते मी सुरुवातीला. आपल्याला तांदूळ आणि डाळीमधलं मीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं मीठ एका ठिकाणी जमा होत नाही आणि मग भात खाताना खारट लागत नाही. आता इथे पहा मी थोडंसं तूप घालून घेणार आहे वरणामध्ये, अगदी थोडंसं घालायचं आहे, नंतर पुन्हा आपण तुपाचा वापर करणार आहोत. त्यामुळे असं आधीच वरणामध्ये तूप घातलं ना की मग डाळ लवकर शिजते. आता गॅस चालू करून घेऊया आधी आणि त्यावरती आपल्याला कुकर ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये पाणी किती घालायचं ते सुद्धा सांगते. आता गॅस चालू करून आपण कुकर ठेवून घेतलाय. यामध्ये पाणी किती घालायचं ते आधी सांगते. तर पहा तुमच्याकडे घरामध्ये जो कोणता ग्लास असेल ना असा, त्या ग्लासाने बरोबर एक ग्लास पाणी घालायचे. जर कुकर मोठा असेल तर एक ग्लास आणि वरती एवढं थोडंसं पाणी वाढवलं तरी चालेल किंवा फक्त एक ग्लास घातला तरी चालेल. तर चला आधी पाणी घालून घेऊया. तर पहा इथे मी बरोबर एक ग्लास पाणी घेतले. आता आपण हे या कुकरमध्ये घालून घेऊया आणि खाली आपल्याला डाळ ठेवायची आहे आधी, म्हणजे कसं डाळ लवकर शिजते त्यामुळे आधी खाली डाळ ठेवून घेऊया आणि त्यानंतर ना त्यावरती आपल्याला भाताचा डबा ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आता झाकण लावूया आणि ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या त्या आपल्याला. तीन शिट्ट्यांमध्ये डाळ आणि तांदूळ म्हणजेच आपला भात आणि वरण व्यवस्थित शिजलं जातं. तर आता ह्याच्या मी तीन शिट्ट्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपला कुकर थंड झालाय का पाहूया. तर बघा स्टीम गेलेली आहे पूर्णपणे कुकरची.
मस्त असा भात झालेला आहे आपला. तर पहा, मस्त असा आपला भात झालेला आहे आणि वरणसुद्धा झालेलं आहे. अगदी परफेक्ट अशी डाळ शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते पहा, व्यवस्थित डाळ शिजली गेली आहे. तीन शिट्ट्यांमध्ये ना डाळ छान शिजते आणि त्यामध्ये आपण तूप किंवा तेल घातलं ना तर ती लवकर शिजण्यासाठी मदत होते. आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर टीप देणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता फोडणी कशी करायची ते पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, कधीही आपल्याला फोडणी जर द्यायची आहे ना तर सर्वात आधी हे जे आपलं वरण आहे किंवा जी डाळ आहे ना ती आधी फेटून घ्यायची छान. असं केल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण फोडणी देतो ती वरणाची फोडणी लवकर अशी करपली जाते. त्यामुळे ही सर्व तयारी आहे ना आपण आधीच करून ठेवायची. डाळ छान घोटून घेऊया अशा पद्धतीने. पहा, अगदी मस्त डाळ शिजली गेली आहे, त्यामुळे तिला जास्त घोटण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर चला आपण आता पटकनी फोडणी तयार करूया. तर इथे पहा, फोडणीसाठी मी आधीच एक भांडं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मी इथे कढई ठेवली आहे, तुम्ही पातेल्यात करा फोडणी किंवा कढईमध्ये करा. गरजेनुसार यामध्ये तेल घालून घ्यायचं. आपल्याला वरणासाठी खूप तेल लागत नाही, जसं आपण भाज्यांना थोडं जास्त तेल घालतो ना, वरणाला आपल्याला कमीत कमी तेल लागतं. तर पहा, इथे मी जवळपास पोहे खायच्या चमच्याने म्हणजे आपल्या ह्या चमच्याने जवळपास दीड चमचा इतपत तेल घातलेलं आहे. आता तेल थोडं गरम होऊन देऊया, म्हणजे मग फोडणी छान बसेल. आता पहा, तेल गरम होतंय तोपर्यंत इथे ना मी लसूण ठेचून घेतलेला आहे. पहा, छान असा ठेचून घेतला आहे. पण आता माझी मुलं आहेत ना लसूण शक्यतो निवडतात वरणातला, आणि आपलं असतं की मुलांनी लसूण खाल्ला पाहिजे, त्यामुळे असा लसूण ठेचून घ्यायचा आणि त्यानंतरनं छान असा बारीक चिरून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, मुलांना लसूण निवडता येत नाही आणि ह्या लसणाचा फ्लेवरसुद्धा वरणामध्ये खूप छान उतरला जातो. अशा भरपूर बारीक सारीक टीप मी आपल्या चॅनलवरती देत असते, त्यामुळे जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. यापूर्वीचे आपले जे व्हिडिओ आहेत ना ते थोडे वेगळे होते. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का आपल्या चॅनलवरती नेहमीच, ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि थोडा जर बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण की आता माझी ही सुरुवात आहे, मी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा व्हिडिओ करते की जो मी असा समोरून शूट करून करते आणि थोडासा गोंधळ होतोय, पण हळूहळू मीही शिकेल. आणि आता बहुतेक लोकांना असे व्हिडिओ पाहायला जास्त आवडतात. एकदा मी वरण आणि भात, शिळा वरण भात ह्याची रेसिपी अपलोड केलेली, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा चेकआउट करा. तुम्ही त्या व्हिडिओला एवढं भरभरून प्रेम दिलेलं, त्यानंतर मी ठरवलेलं की चला असे आपण समोरून व्हिडिओ शूट करूया आणि तुम्हालाही आवडतात आणि मलाही असं तुमच्यासोबत गप्पा मारता मारता स्वयंपाक करायला जास्त आवडेल. तर त्यामुळे मी आता ठरवले की चला आपण आता असे व्हिडिओ शूट करूया. पण काय होतं, बहुतेक वेळा बाहेर आवाज जास्त येतो, त्यामुळे हे व्हिडिओ शूट करायला थोडं माझ्यासाठी तरी टफ आहे, चॅलेंजिंग आहे. पण ठीक आहे, आपण ते सुद्धा काहीतरी मार्ग काढूया आणि ते सुद्धा करूया. कसं करता येईल पाहूया. चला आपलं तेल गरम झाले, पटकन आता फोडणी तयार करून घेऊया.
तर पहा इथे तेल छान गरम झालेलं आहे. आपण यामध्ये आता मोहरी गरम घालून घेऊया अशा पद्धतीने. मोहरी जर मुलांना जास्त आवडत असेल तर घाला, मी इथे कमी प्रमाणात घातली आहे, माझ्या मुलांना मोहरी जास्त आवडत नाही. आता आपण जिरं घालूया. बाहेर बघा पाऊससुद्धा यायला लागलेला आहे, कदाचित तुम्हाला पावसाचा सुद्धा आवाज येत असेल. इथे मी एकच मिरची अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे, म्हणजे काय होतं मुलांना ना निवडायला सोपी जाते, त्यामुळे मी इथे एक मिरची घातली आहे आणि अशा पद्धतीने कट करून घातलेली आहे. आता आपण जो लसूण ठेचून कट करून ठेवला होता तो सुद्धा घालून घेऊया आणि सोबतच भरपूर असा कढीपत्ता घालूया. आता आपण हे परतून घेऊया कमीत कमी अर्ध्या मिनिटासाठी. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आहे ना आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय. वरण बहुतेक ठिकाणी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं, प्रत्येकाची करण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. या पद्धतीने कांदा घालून तुम्ही कधी वरण केले का? आपल्या चॅनलवरती मी यापूर्वीसुद्धा वरणाच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा चेकआउट करा. आणि पहा इथे मी थोडीशी आता कोथिंबीरसुद्धा घालतीये. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की मग वरण खायला अजून जास्त छान लागतं. आता मिरची आणि लसूण छान परतला गेला, यामध्ये मी थोडीशी हळद पावडर घालून घेते. आपण सुरुवातीला सुद्धा हळद घातली आहे, त्यामुळे आत्ता घालताना हळद कमी प्रमाणातच घालायची. आता हळद घातली ना, थोडीशी परतली गेली की लगेचच हे वरण घालून घेऊया, म्हणजे आपली जी डाळ आहे शिजवलेली ती घालून घेऊया. आता पहा यामध्ये मी गरजेनुसार कोमट पाणी घालून घेणार आहे, शक्यतो कोमट पाण्याचा वापर करा. तुम्हाला वरण किती घट्ट किंवा किती पातळ हवंय त्यानुसार तुम्हाला इथे पाणी ॲडजस्ट करायचं आहे. माझ्या मुलांना शक्यतो घट्ट वरण आवडतं, त्यामुळे मी इथे वरण हे घट्ट ठेवणार आहे. पण तुम्हाला जर पातळ वरण आवडत असेल ना, थोडंसं अजून त्यामध्ये पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर पहा आपण सुरुवातीला सुद्धा मीठ घातले, आता आपण जेवढं पाणी वाढवलंय ना तितकंच आपल्याला मीठ घालायचं आहे त्या पाण्यापुरतं. गॅसची फ्लेम मीडियम टू ले लो ठेवायची. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला ह्या वरणाला छान उकळी काढून घ्यायची आहे. वरण ना आपण कधीही जेवढं छान उकळून देऊ ना तेवढी त्याची छान टेस्ट येते, त्यामुळे शक्यतो कमीत कमी दोन ते तीन मिनटं तरी वरण छान उकळून द्यायचे, म्हणजे मग आपलं वरण तयार होणार आहे. आता हे वरण कसं घ्यायचं, काय करायचं, कशासोबत खायचं ते सुद्धा सांगणार आहे आणि एका रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे अजून एका रेसिपीची, तीसुद्धा तुम्हाला चेकआउट करायची आहे. ती रेसिपी कोणती ते पुढे समजेल. बघा वरणाला मस्त अशी उकळी यायला लागलेली आहे. गॅस मी इथे आता बारीक करते अगदी, आणि बारीक गॅसवर ह्याला जरा दोन मिनटं होऊन देते.
तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी आपल्या वरणाला आता उकळी आलेली आहे आणि छान असं हे वरण झालेलं सुद्धा आहे. आता यावरती आपण भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीमुळे ना वरण दिसतंसुद्धा छान आणि मला तरी भरपूर कोथिंबीर आवडते. तुम्हाला आवडते की नाही वरणात भरपूर कोथिंबीर, नक्कीच कमेंटमध्ये कळवा. वरणाची रेसिपी कशी वाटली आहे ते सुद्धा सांगा आणि हा साधा सिंपल वरण भात लावायचा कसा हा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला का ते सुद्धा सांगा. चला आता प्लेटमध्ये घेऊया आपण. इथे ना मी आधीच प्लेट तयार करून ठेवलेली आहे, यामध्ये आपण भात घेऊया. इथे तांदूळ तुम्ही कोणताही वापरा, इंद्रायणी असेल तर अतिउत्तम. इंद्रायणी तांदळाचा वरण भात खूप जास्त छान होतो. तर पहा इथे मी अशा पद्धतीने हा भात घेतला. ह्या जर लोणच्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ही रेसिपी मी दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. बरं, हे लोणचं मी केलेलं नाही आहे, पण हे घरचं गावरान लोणचं आहे आणि तुम्ही जर लोणचं बघाल ना, मस्त असा बघा त्याला मसाला आहे आणि खूप छान लोणचं आहे. चवीला अप्रतिम आहे, आंबट गोड तिखट अशी ह्या लोणच्याची चव आहे. हे लोणचं माझ्या बहिणीने केलेलं आहे, तिचंसुद्धा चॅनल आहे आणि जर तुम्हाला रेसिपी पाहायची असेल लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. बरं, आत्ता करू शकत नाही आपण लोणचं कारण पावसाळा चालू झालेला आहे, पण तो व्हिडिओ तुम्ही आत्ता पहा, कुठेतरी शेअर करून ठेवा, म्हणजे मग कसं ज्यावेळेस तुम्हाला लोणचं करायचं आहे ना त्यावेळेस आरामात तुम्हाला आधी हा व्हिडिओ भेटून जाईल. तर चला आता आपण यामध्ये वरण घेऊया. पहा वरणाला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे वरण वाटीमध्ये घेऊया आणि खरं तर हे वरण ना असं चमच्याने खायला खूप जास्त छान लागतं. तुम्हालाही आवडतं की नाही चमच्याने वरण खायला, मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. या वरण भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर पहा मस्त असा हा वरण भात झालेला आहे. आपण यावरती थोडंसं तूप घेऊया. माझ्या मुलांना तरी तूप खूप आवडतं, त्यामुळे मी आवर्जून यावरती तूप घेणार आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर नक्कीच घ्या, आवडत नसेल स्किप केलं तरी चालेल. पहा मस्त असा हा वरण भात तयार झाला आहे, पाहू शकता. गरमागरम वरण भात सोबत तुम्हाला आवडेल तो पापड आणि लोणचं, अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, पाहू शकता. नक्कीच करा या पद्धतीने एकदा वरण आणि केल्यानंतर ना मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. तर पहा आपला मस्त असा वरण भात तयार झालेला आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा पुन्हा यासाठी सांगते म्हणजे मला सुद्धा तुमचे आभार मानता येतात आणि एक समाधान वाटतं की चला आपण केलेली रेसिपी कोणाला तरी आवडली. आणि मेन म्हणजे जे बॅचलर आहेत, ज्यांना जे नवीन नवीन किचनमध्ये येतात ते ज्यांना अजून वरण भात करता येत नाही किंवा कुकरच लावता येत नाही, त्यांच्यासाठी मी व्यवस्थित अशी ही रेसिपी सांगितलेली आहे. हा व्हिडिओ मी व्यवस्थित असा सांगितलेला आहे, कदाचित समजून असं मला तरी वाटतं. तुम्हालाही हा व्हिडिओ समजला का प्लीज मला कळवा. आणि कोण कोण या पद्धतीने वरण भात करून पाहणार. आपण नेहमी तर फोडणीचं वरण करतोच, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने करतो. मी यामध्ये कांदा ॲड केलेला आहे आणि त्यामुळे खरंच वरण खूप रुचकरसुद्धा झालेलं आहे. बरं चला उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तुम्हाला अजून कशाची रेसिपी पाहायला आवडेल अशा पद्धतीने ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुमच्या बॅचलर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. चला उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.